शेतकरी बंधूंनो नमस्कार. पिकासाठी लागणारे जे काही अन्नद्रव्य आहेत, नत्र असेल, स्फुरद असेल, पालास असेल, मुख्य अन्नद्रव्य, त्याच्या पाठोपाठ दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य, या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि आज आपला हा जो काही चौथा व्हिडिओ आहे, तर यामध्ये अतुल सर आपल्याला परत एकदा जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य त्याविषयी माहिती देण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, आपण अन्नद्रव्याच्या बाबतीत किती जागरूक आहात याबद्दल आम्हाला आतापर्यंत जे व्हिडिओ बनवले त्यावर आपल्या असणारे जे काही कमेंट असतील, आपले असणारे प्रश्न असतील किंवा आपण त्या व्हिडिओला दिलेला जो प्रतिसाद आहे त्याहून अवश्य आम्हाला जाणवलं आणि त्यामुळेच आम्ही हा निर्णय घेतला की शेवटपर्यंत आपल्याला जे काही सूक्ष्म मधील अगदी सूक्ष्म म्हणजे जसं मॉलीबडेनम असेल, मॅंगनीज असेल किंवा कॉपर असेल, अगदी ज्याचं महत्व शेतकऱ्यांना त्या दृष्टीने जरी फारसं नसलं तरी पण शेतकऱ्यांची जागरूकता आहे हे या व्हिडिओच्या तुमच्या एकंदरीत प्रतिसादावरून जाणवलं आणि म्हणून आम्ही शेवटपर्यंत यावर बोलण्याचा किंवा यावर माहिती देण्याचा हा आमचा प्रयत्न आहे. आणि मित्रांनो, अशीच आपल्याला जो काही प्रतिसाद आहे तो आपल्याकडून आम्हाला इथून पुढे मिळावा. आपले जे काही प्रश्न असतील, कमेंट असतील, काही आपले जर काही मनात शंका असतील, अनुभव असतील तर त्याही जरूर या व्हिडिओला आपण कमेंट करू शकता. आणि Agrostarच्या चॅनलला अजूनही जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, इथे Agrostarला फॉलो अवश्य करा. अतुल सर, तुमचं या व्हिडिओमध्ये परत एकदा स्वागत आहे.
नमस्कार.
आज आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की जे काही आपले सूक्ष्ममधील अगदी सूक्ष्म अन्न घटक आहेत तर त्याविषयी आपण माहिती द्यावी असा आमचं आजचा या व्हिडिओचा उद्देश आहे.
निश्चितच तेजस सर, म्हणजे जसं तुम्ही म्हटले की आपण बरेचसे अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहेत आणि शेतकऱ्यांचा देखील खूप चांगला प्रतिसाद जो आहे तो त्या व्हिडिओना आला आणि म्हणजे हे कळतं आहे की आपला जो काही महाराष्ट्रातील शेतकरी जो आहे तो आता जागरूक झालेला आहे की जे अन्नद्रव्य व्यवस्थापन जे आपण पूर्वी करत होतो आणि त्याच्यामध्ये जे आज शेतकरी जे अन्नद्रव्य व्यवस्थापन करतात त्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे, खूप तफावत आहे.
हो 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 हो
त्यांना कळालं आहे की ज्या वेळेला आपल्याला क्वालिटी आणि क्वांटिटीचं उत्पादन जर घ्यायचं असेल तर बारकाईने सर्व गोष्टीचं नियोजन करणं गरजेचं आहे. जसं तुम्ही म्हटले अतिशय सूक्ष्म जे अन्नद्रव्य आहेत, निश्चितच हे जे अन्नद्रव्य आहेत ते दुर्लक्षित आहेत, म्हणजे याचा रेग्युलर बेसिसवर शेतकरी वापर करत नाही आपल्या शेतामध्ये.
हो बरोबर.
परंतु शेतकरी बंधूंनो, जसं मी पूर्वीपासून सांगत आलेलो आहे की आपल्याला जर क्वालिटीचं उत्पादन जर घ्यायचं असेल ना तर हे जे काही छोटेसे अन्नद्रव्य आहेत ते देखील महत्त्वाची भूमिका जे आहे ते आपल्या शेतीच्या उत्पादनामध्ये निभावत असतात.
हो.
त्यामुळं शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जसं तेजस सर म्हटले, मॉलीबडेनम असेल, कॉपर असेल किंवा मॅंगनीज असेल, या तीन जे काही अतिसूक्ष्म अन्नद्रव्य आहेत त्याच्याविषयी आपण थोडीशी डिटेल चर्चा या ठिकाणी करून घेऊया. आता याच्यामध्ये जसं तेजस सर आपण बघतो आहे, मुख्य अन्नद्रव्य असेल, दुय्यम अन्नद्रव्य असेल किंवा जे सूक्ष्म अन्नद्रव्य ज्याच्यामध्ये झिंक, फेरस, बोरॉन हे सर्व शेतकऱ्यांना सर्वश्रुत आहे, प्रचलित आहेत आणि त्याची म्हणजे कमतरता असेल किंवा त्याची मार्केटमधले उपलब्ध असलेले खतं असतील ते शेतकरी आपल्या रेग्युलर याच्यामध्ये वापर करत असतात.
हो. हो. प्रचलित आहे इथपर्यंत. हो.
परंतु हे जे काही तीन अन्नद्रव्य जे आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत त्याचा इनडायरेक्ट इम्पॅक्ट जो आहे तो काय आहे तो आपण थोडक्यात समजून घेऊया.
हो.
जसं की मॉलीबडेनम, आपल्याला माहिती आहे जे काही कॅबेज किंवा कॉलीफ्लॉवर जे पीक आहे याच्यामध्ये मॉलिब्डेनमचा खूप महत्त्वाचा रोल आहे.
हो. बरोबर.
परंतु जे काही रेग्युलर पिकं शेतकरी घेत असतात त्या रेग्युलर पीक वाढीच्या अवस्थेमध्ये हे मॉलीबडेनम काय काम करतात ते थोडक्यात आपण समजून घेऊया. मॉलीबडेनम म्हणजे जो काही आपला नायट्रोजन आहे, आपण खतांच्या माध्यमातून, नत्रयुक्त खतांच्या माध्यमातून जो नायट्रोजनची पूर्तता आपण आपल्या पिकाला करत असतो, परंतु त्याची जी चयापचय क्रिया ती झाडामध्ये घडत असते ना, तिचं कंट्रोल जो आहे तो मॉलिब्डेनममध्ये असतो.
हो. बरोबर.
आणि आपल्याला माहिती आहे आपण ज्यावेळेला नत्रयुक्त खतं पिकाला देतो त्याचं रूपांतर जे आहे जे प्रोटीनमध्ये होतं त्याची एक प्रोसेस आहे. त्याच्यामध्ये समजा नायट्रेटयुक्त खतं आपण दिली, त्याच्यामध्ये नायट्रेटयुक्त खतं दिल्यानंतर त्याचं अमिनो ॲसिडमध्ये कन्व्हर्जन होतं आणि अमिनो ॲसिडचं प्रोटीनमध्ये कन्व्हर्जन होतं.
हो.
ही एक प्रोसेस आहे. प्रोटीन म्हणजे झाडाची ऊर्जा.
बरोबर.
आता ह्या प्रोसेसमध्ये जो अमिनो ॲसिडची जी निर्मिती होते ना, त्या निर्मितीमध्ये लागणारं जे एन्झाईम्स आहे त्या एन्झाईमची जी काही स्पीड म्हणतो किंवा त्या एन्झाईमची जी निर्मिती आहे, कार्यक्षमता आहे जी, ती ह्या मॉलीबडेनम ह्या अन्नद्रव्यावर डिपेंड असते.
कार्यक्षमता आहे, कार्यक्षमता आहे. हो. हो.
म्हणजे झाडामध्ये ते मॉलीबडेनम किती प्रमाणात आहे त्याच्यावर ही क्रिया डिपेंड असते.
बरोबर.
म्हणजे शेतकरी बंधूंनो तुम्ही समजून घ्या, इनडायरेक्ट या मॉलिब्डेनमचा आपल्या पिकामध्ये किती महत्व आहे. म्हणजे जी झाडाची जी काही एनर्जी आहे ती एनर्जी निर्माण करण्याची जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसमध्ये आपण म्हणू शकतो की मॉलिब्डेनमचा महत्वाचा वाटा आहे.
महत्व म्हणून नत्राचा अपटेकसाठी मॉलिब्डेनमचा संबंध म्हणू शकतो.
कोरिलेशन आपण संबंध म्हणू शकतो की त्याच्यामध्ये आहे.
हो.
दुसरं जसे की आपले डाळवर्गीय जे पिकं आहेत त्याच्यामध्ये शेतकरी बंधू जी मुळं असतात त्या मुळांवरती काही गाठी येत असतात.
हो. बरोबर. सोयाबीन सारखं पीक असेल, तूर असेल.
सोयाबीन सारखं पीक असेल, तूर असेल, त्यांच्या मुळांवरती गाठी येत असतात.
हो.
आता ह्या गाठी काय काम करतात, जे हवेतलं नत्र आहे ना त्याचं स्थिरीकरण करून ते आपल्या पिकाला नत्राची पूर्तता करत असतात.
हो. करत असत. बरोबर.
आणि जेवढ्या आपल्या मुळांवरती अशा गाठी आहेत तेवढं हवेतलं नत्र जे आहे ते स्थिरीकरण होऊन ते आपल्या पिकाला मिळत जाणार आहे.
बरोबर.
ही जी काही मुळांवरच्या गाठी आहे त्याचं प्रमाण जर चांगलं असेल तर ॲडिशनल नत्र आपल्याला देण्याची गरज नाही.
बरोबर.
मग ह्या मुळांवरच्या ज्या गाठी आहेत त्या गाठींची निर्मिती असेल किंवा ते वाढण्याची प्रोसेस असेल याच्यामध्ये मॉलीबडेनम हे अन्नद्रव्य खूप महत्त्वाचा रोल प्ले करतं.
हो.
आता हे झाला दुसरा त्याचा महत्त्वाचा उपयोग. तिसरा याच्यामध्ये महत्त्वाचा उपयोग असा आहे, आपलं फूल आहे, फुलांमधलं जे पोलन आहे, पोलनचं पराग त्याचं फॉर्मेशनमध्ये जसा बोरॉनचा रोल आहे तसा मॉलिब्डेनमचा सुद्धा त्याच्यामध्ये रोल आहे.
बरोबर. पराग जे असतात. बरोबर.
म्हणजे हे तीन महत्वाची जी काही कार्य आहे आपल्या पिकामध्ये जे होत असतात ते ह्या मॉलीबडेनम हे जे काही अन्नद्रव्य आहे याच्यामुळे घडत असतात. आता हा इनडायरेक्ट इम्पॅक्ट आहे शेतकरी बंधूंनो, म्हणजे डायरेक्ट इम्पॅक्ट नाही, इनडायरेक्ट. परंतु इनडायरेक्ट इम्पॅक्ट एवढा आहे की जेणेकरून आपली आपण फुल सेटिंग म्हणू शकतो किंवा नत्राचं स्थिरीकरण असेल किंवा नत्राची उपलब्धता असेल झाडामध्ये किती चांगल्या प्रमाणे होणार आहे हे मॉलीबडेनम अन्नद्रव्य ठरवत असतं.
बरोबर.
त्याच्यामुळे हे खूप अतिशय महत्त्वाचं अन्नद्रव्य आहे शेतकरी बंधूंनो. दुसरं आपलं कॉपर. जसं की शेतकरी बंधूंनो आपण कॉपर हे बुरशीनाशक म्हणून वापर करत असतो. ते का करत असतो की आपल्या जमिनीमध्ये बुरशीचा शिरकाव झाला, आपल्या पिकामध्ये बुरशीचा शिरकाव झाला तर आपण असं कॉपरयुक्त फंजीसाईड जे आहे ते वापरत असतो.
बरोबर. बरोबर. हो.
आपल्या पिकामध्ये कॉपर अन्नद्रव्य जर चांगल्या प्रकारे जर असेल तर हे त्याच्यामध्ये अँटीफंगल ॲक्टिव्हिटी वाढवत राहतं.
बरोबर. म्हणजे पिकाची शक्ती किंवा इम्युनिटी म्हणतो आपण, तर ती वाढते.
हे कॉपर रोग इम्युनिटी म्हणतो ती वाढवत राहतं आणि त्याच्यामुळे हे बुरशीजन्य रोगाचा जो अटकाव आहे ना तो त्या ठिकाणी होतो.
हा. होत होत.
म्हणून कॉपर जे आहे ते एक समतोल प्रमाणामध्ये आपल्या पिकामध्ये असणंच गरजेचं आहे. आता याच्यातून दुसरा फायदा जो कॉपरचा आहे की झाडाची जी स्ट्रेंथ असते ना ते सर म्हणजे आपण म्हणू शकतो बळकटी देणं, ताकद देणं.
हो. बळकटी देणं किंवा ताकद देणं झाड.
जसं कॅल्शियम हे अन्नद्रव्य त्याच्यामध्ये रोल प्ले करत असतं, पोटॅश हे अन्नद्रव्य रोल प्ले करत असतं, तसंच कॉपर देखील त्याच्यामध्ये झाडाची स्ट्रेंथ निर्माण करण्यामध्ये काम करत असतं.
बरोबर.
ते कसं करत असतं, ही जी काही झाडाची स्ट्रेंथ आहे ही निर्माण कधी होते, झाडामध्ये लिग्निनचं प्रमाण जे आहे ते जर वाढलं तर झाडामध्ये स्ट्रेंथ चांगली येणार आहे.
ते वाढलं.
आता ह्या लिग्निनची निर्मिती जी आहे ते कॉपर करत असतं.
बरोबर.
म्हणून आपल्या पिकामध्ये कॉपरचा समतोल जर चांगला असेल तर आपलं झाड जे आहे ते स्ट्रेंथ चांगली होऊन जाईल. म्हणजे अति वारा, अति पाऊसमुळे जे काही झाड लोळण्याचं जे प्रमाण होतं, समजा आता टोमॅटो असेल, बाकी ऊस असेल, अशी जी काही पिकं आहेत, पिकामध्ये लॉजिंगचा जो इश्यू असतो त्याच्यामध्ये स्ट्रेंथ गरजेची असते आणि ते कॉपर जे अन्नद्रव्य आहे हे जर आपल्या याच्यामध्ये असेल तर लिग्निनची निर्मिती चांगली होणार आहे आणि झाडामध्ये स्ट्रेंथ चांगली येणार आहे. हा दुसरा महत्त्वाचा जो काही फायदा आहे या कॉपर अन्नद्रव्याचा आपण म्हणू शकतो. दुसरं, झाडामध्ये जसं फुलाचं रूपांतर फळांमध्ये होतं ना, त्या प्रक्रियेमध्ये कॉपर अन्नद्रव्य देखील महत्त्वाची भूमिका बजावत असतं.
हो.
जर आपण म्हणजे फ्रूट सेटिंग म्हणजे फुल आलेलं आहे पण सेटिंग होत नाही, काही कारणास्तव फुलांची गळती त्या ठिकाणी होत असेल तर आपण एक जाणून घ्या, आपण कॅल्शियम बोरॉनचा आपण आपल्या जमिनीमध्ये किंवा आपल्या पिकामध्ये वापर करत असतो, पण जर कॉपर हे अन्नद्रव्य त्या ठिकाणी जर कमी असेल ना तर त्याचा परिणाम फ्रूट सेटिंगला सुद्धा त्या ठिकाणी येत असतो.
जाणवलं.
तिसरं महत्त्वाचं म्हणजे जी रेस्पिरेशन, झाडाची जी काही चयापचय क्रिया असते, श्वसनाची जी क्रिया असते त्याच्यामध्ये देखील कॉपर हे अन्नद्रव्य महत्त्वाची भूमिका बजावत असतं.
हो. बरोबर. महत्वाचं.
आता शेतकरी बंधूंनो, म्हणजे कॉपरचा महत्त्वाचा आपण जो काही उपयोग आहे तो पाहिला की जे बुरशीजन्य रोग आपल्या पिकामध्ये येऊ नये म्हणून कॉपर जर असेल तर ते त्या पद्धतीने चांगलं काम करतं. तसंच आता आपण मॅंगनीज हे जे काही अन्नद्रव्य आहे त्याच्याविषयी थोडक्यात जाणून घेऊया.
हो.
मॅंगनीज हे जे अन्नद्रव्य आहे ते प्रकाश संश्लेषण जी क्रिया आहे ना त्यामध्ये खूप महत्त्वाची, जसं नत्र असेल, मॅग्नेशियम असेल, फेरस असेल, झाडाचं अन्न निर्मिती प्रक्रियेमध्ये सहभाग ह्या अन्नद्रव्यांचा असतो.
त्यामध्ये. हो.
तसाच मॅंगनीज देखील प्रकाश संश्लेषणची क्रिया वाढवण्यामध्ये काम करतात.
हो.
ते कसं काम करतं, जे काही पाण्याचं जे काही संकलन आहे आपल्या पिकामध्ये चांगलं ठेवण्याचं काम मॅंगनीज करत असतं. दुसरं, मॅंगनीज हे जे काही अन्नद्रव्य आहे ना, हे अन्नद्रव्य प्रकाश संश्लेषण जे क्रिया आहे ना, म्हणजे झाडाची अन्न निर्मिती करण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये सहभाग घेतं.
हो.
म्हणजे कसं आहे, जसं की नत्र असेल, मॅग्नेशियम असेल, फेरस असेल, या तीन अन्नद्रव्या व्यतिरिक्त मॅंगनीज हे असं अन्नद्रव्य आहे जे झाडाचं अन्न प्रक्रियेमध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतं.
बजावत.
ते कसं बजावत असतं, जे कार्बन डायऑक्साईड त्याचं शर्करेमध्ये रूपांतर करण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये ती प्रोसेस जी आहे ती मॅंगनीजमुळं खूप चांगल्या आणि सुरळीत पद्धतीने होते.
तर ती मॅग्नीज
म्हणजे जर शर्करेमध्ये चांगलं रूपांतर जर झालं तर ती झाडाची एनर्जी आहे.
एनर्जी झाली.
पिकामध्ये स्निग्ध पदार्थांची जी निर्मिती आहे, जसं की पोटॅटो असेल किंवा मेज असेल, याच्यामध्ये स्निग्ध किंवा शुगरकेन असेल, स्निग्ध पदार्थांची जी निर्मिती आहे त्या निर्मिती प्रक्रियेमध्ये सुद्धा मॅंगनीज हे जे काय आहे अन्नद्रव्य खूप महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी निभावत असतं.
हो. हो.
आता हे मॅंगनीजची जी काही उपयोग आहे किंवा बेनिफिट जो आहे तो आपण पाहिला, परंतु एक इनडायरेक्ट बेनिफिट असा आहे याच्यामध्ये, जे काही मगाशी आपण बघितलं की नायट्रेटचं जे काही अमिनो ॲसिड किंवा प्रोटीनमध्ये जे काही रूपांतर होतं त्याच्यामध्ये जसं आपण मॉलिब्डेनममध्ये बघितलं की जो काही एन्झाईम निर्मितीमध्ये ते सहभाग घेतं, तसंच मॅंगनीज देखील जे रायबोफ्लोबिन जे एन्झाईम आहे त्या निर्मितीसाठी आपल्या पिकामध्ये मॅंगनीज गरजेचं असतं.
हो. हो.
आणि म्हणजे ही प्रक्रिया खूप सुरळीत किंवा चांगल्या प्रकारे होण्यासाठी रायबोफ्लेविन काम करत असतं आणि ते एन्झाईमची निर्मिती मॅंगनीजमुळे आपल्या पिकामध्ये होत असते.
चांगली होती.
दुसऱ्या याच्यामध्ये तेजस सर, जे हार्मोन्स आपण बघतो की दोन प्रकारचे हार्मोन्स आहेत, एक ग्रोथ हार्मोन्स असतात आणि एक ग्रोथ रिटार्डंट हार्मोन्स असतात.
हो, दोन्ही वाढ थांबवणं.
झाडाची जी काही वाढ आहे ती थांबवण्याचे क्रिया करणारे हार्मोन्स असतात. त्याच्यामध्ये एक ॲब्सिसिक ॲसिड नावाचं जे हार्मोन्स आहे, आता त्या हार्मोन्सची जी काही निर्मिती आहे ती जर जास्त प्रमाणामध्ये झाली तर आपल्या पिकामध्ये जी काही फुलं ड्रॉपिंग म्हणतो आपण, ती जी ड्रॉपिंगची समस्या आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये येत असते.
हो. होऊ शकते.
तर आपला जो झाडाचा जो देठ आहे आणि जी फुलाचे अटॅचमेंट जे आहे त्या ठिकाणी जर ॲब्सिसिक ॲसिडचं हार्मोनची निर्मिती झाली तर फुलं जी आहे ती त्याच्यामधून खाली पडणार आहेत. तर ही फुलगळ थांबवण्यासाठी आपल्याला ॲब्सिसिक ॲसिड आपल्या झाडामध्ये म्हणजे निरंतर त्याचं जे आहे ते प्रमाण असणं राखणं गरजेचं आहे आणि ते जे आहे ते ह्या मॅंगनीजमुळं शक्य होतं.
हो. बर,
म्हणून मॅंगनीज हे अन्नद्रव्य आपल्या पिकामध्ये तितकीच महत्त्वाची भूमिका निभावतं जितकी ती झिंक, फेरस किंवा बोरॉन असेल. म्हणून हे मॉलिब्डेनम झालं, कॉपर झालं किंवा मॅंगनीज झालं, या अन्नद्रव्याकडे आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही.
चालणार.
हां, हे आपल्याला कधी कळणार आहे की आपण जर माती परीक्षण जर केलं तर निश्चितच ह्या अन्नद्रव्याची कमतरता आपल्या जमिनीमध्ये आहे की नाही हे आपल्याला कळणार आहे. याचं प्रमाण जे आहे ते खूपच कमी लागतं आपल्या पिकाला, परंतु ते जर आपल्या पिकामध्ये जर नसेल तर इनडायरेक्ट इम्पॅक्ट जो आहे तो आपल्या पिकाच्या क्वालिटीमध्ये किंवा पिकाच्या क्वालिटी उत्पादनामध्ये असेल किंवा क्वांटिटी उत्पादनामध्ये असेल ते येणार आहे. म्हणून माती परीक्षणाच्या आधारे या अन्नद्रव्याचं नियोजन आपल्याला त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे.
अतिशय महत्वाची अशी गोष्ट आहे की या तिन्ही अन्नद्रव्याचं महत्व काय हे आपल्याला अतुल सरांकडून कळालं. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण का तर जसं मॉलिब्डेनमचा उल्लेख झाला की डाळवर्गीय पिकांमध्ये, पण आता डाळवर्गीय पिकांमध्ये स्वतंत्र मॉलीबडेनम वापरायचं कसं, किंवा कॉपरचा उपयोग आपण बुरशीनाशक म्हणून करतोय पण आता अन्नद्रव्य म्हणून कसा करायचा, हे आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यावर अवश्य कळेल. पुढच्या भागाकडे जाऊया की अतुल सर, आता जर समजा आपल्याला मॅंगनीजची कमतरता आहे, मॉलिब्डेनमची कमतरता आहे किंवा कॉपरची कमतरता आहे, तर ती ओळखण्याची काही एखादं लक्षण आहे का असं साधारण की याच्यामुळे आपण समजू शकतो पिकांमध्ये आपल्याला ही कमतरता जाणवते?
निश्चित आहे ना. म्हणजे थोडक्यात आपण जसं की मॉलीबडेनम आहे, मॉलीबडेनम आपण जे काही कॉलीफ्लॉवर पीक आहे त्याच्यामध्ये व्हिपटेल म्हणजे चापकासारखा एक पानं होतात, ते म्हणजे आता आजकाल जे कॅबेज किंवा कॉलीफ्लॉवर उत्पादक जे शेतकरी आहेत तर त्यांना लगेच ओळखून येतो की ही मॉलिब्डेनमची, कारण की त्यांना आता थोडंसं ते सर्वश्रुत झालेलं आहे, त्याच्यामुळे त्यांनी ते मॉलिब्डेनमचा वापर त्या पिकामध्ये करतच असतात.
हो. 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 लगेच ओळखून येईल. हो. हो. हो.
एक तरी स्प्रे जो आहे तो त्या पिकामध्ये ते घेत असतात.
हो.
तर ती एक समस्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी येते. आणि ही अशी समस्या कोणत्या कारणामुळे येत असते, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये शेतकरी बंधूंनो pH याच्यावरती बोलत असतो. तो खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे आपल्या शेती उत्पादनामध्ये. आणि मी आपल्या मागील व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलं ते सर, भरपूर शेतकऱ्यांचा कमेंट पण आला, तुम्ही pH बोलता पण ते ओळखायचं कसं.
हो.
तर एक साधं सिंपल pH metre आपल्याला मिळतो, एक 900 ते 1000 रुपयामध्ये खूप चांगला pH metre आपल्याला मिळणार आहे. तो तुम्ही जर घेतला तर निश्चितच तुम्ही मातीचा pH असेल किंवा तुम्ही जे सोल्युशन बनवता, फवारणीचं जे सोल्युशन बनवता त्याचा देखील तुम्ही pH फवारणीच्या आधी टेस्ट करू शकता.
पाणी, हा बरोबर,
आणि म्हणजे त्या फवारणीचा जो काही द्रावण आहे ते फवारणी योग्य तुम्ही त्या ठिकाणी बनवू शकता. तर माझं एक विनंती राहील, 1001 रुपयापर्यंत चांगला pH metre तुम्ही घ्या. आणि निश्चितच pH वरती आपण बऱ्याचशा गोष्टी बोललेलो आहे, कारण की तुम्हाला खताचं नियोजन देखील तुमच्या जमिनीमध्ये किती pH आहे त्याच्या आधारे तुम्ही करू शकता.
हो.
तर तुम्ही एक pH metre त्या ठिकाणी घेतला तर अतिशय फायदा जो आहे तो तुम्हाला होणार आहे. तर मी pHचं इथे या ठिकाणी काय सांगितलं की मॉलीबडेनम जे आहे ना, ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीचा pH म्हणजे 9-10 म्हणजे अल्कलाईन pH आहे तिथं त्याची कमतरता येणार नाही.
हो. नाही,
परंतु जो ज्याचा न्यूट्रल किंवा ॲसिडिक pH आहे त्या ठिकाणी कमी pH आहे त्या ठिकाणी त्याची कमतरता तुम्हाला जाणवणार आहे.
कमी pH तिथं जाणे
म्हणून जर आपल्या जमिनीचा आपण pH taste केला आणि आपल्या जमिनीमध्ये जर pH आपला न्यूट्रल किंवा कमी आला, ॲसिडिक आला, तर निश्चित आपल्याला मॉलिब्डेनमची आपल्याला कमतरता भासणार आहे. त्याच्यामुळे आपण मॉलिब्डेनमचा एक स्प्रे त्या ठिकाणी आपण करू शकतो.
करू शकतो.
तर एक आहे. आणि दुसरं मॉलीबडेनम जे आहे ते जमिनीमध्ये असेल किंवा झाडांमध्ये असेल, याची मोबिलिटी जी आहे ती खूप चांगली राहते, चांगली आहे.
हो. हो.
म्हणून याची जी कमतरता आहे शेतकरी बंधूंनो, जी जुनी पानं आहेत तिथं जास्त जाणवते, शेंड्याकडे याची कमतरता जाणवणार नाही.
तिथं जा.
का तर शेंड्याकडे जर मॉलिब्डेनमची गरज पिकाला जर भासली तर जे जुनी पानं आहेत तिथून ते मॉलीबडेनम त्या शेंड्याकडे जाणार आहे आणि जुन्या पानांवर तुम्हाला मॉलिब्डेनमची कमतरता दिसणार आहे.
हो.
जर वहन चांगलं होतं त्यामागचं कारण ही आहे.
वहन चांगलं होतं हे त्याला मागचं कारण आहे.
द्राक्ष उत्पादनामध्ये जो काही आपला घड आहे, घडाच्या शेंड्यावरती गाठ येत असते देठावरती, आणि ती देठावरती जर गाठ जर आली तर त्याच्यामुळे जो घड आहे तो पोसत नाही आणि त्याच्यामुळं म्हणजे घड जर पोचला नाही तर तुम्हाला माहिती आहे क्वालिटी म्हणजे उत्पादन जो आहे तो त्या ठिकाणी डायरेक्ट इम्पॅक्ट जो आहे तो उत्पादनावर येणार आहे.
हो, देठावर. बरोबर.
त्याच्यामुळं मॉलीबडेनम जे आहे ते जसं द्राक्ष पिकामध्ये महत्वाचं आहे तसं जे काय आपले भाजीपाला पिक आहेत त्याच्यात देखील तितकंच महत्वाचं आहे. त्याच्यामुळं त्याला दुर्लक्षित करून चालणार नाही.
द्राक्ष उत्पादक शेतकरी बऱ्याच वेळेला द्राक्षाचा शेंडा चालला नाही की मॉलिब्डेनमचा वापर करतात आणि द्राक्षाचा शेंडा चालतो, परंतु द्राक्षाच्या घडाची जर फुगवण होत नसेल आणि जर घडावर गाठ जर जाणवत असेल तर त्याही शेतकऱ्यांना आव्हान आहे की आपण या ठिकाणी जर मॉलिब्डेनमचा उपयोग केला तर अवश्य आपल्याला ही समस्या येणार नाही.
वापर करतात, बरोबर आहे. गाठ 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 जर जाणवली समस्या येणार नाही, बरोबर. आता हे तर झालं मॉलिब्डेनम बद्दल.
हो.
आता कॉपर, आता कॉपर जे जे अन्नद्रव्य आहे याचं जे वहन आहे ते तेवढं चांगल्या प्रकारे आपल्या पिकामध्ये होत नाही, म्हणून याची कमतरता तुम्हाला जाणवणार कुठं?
हो. नाही होत.
शेंड्याकडे, नवीन पानांवर.
नवीन पानांवर. हो.
म्हणजे नवीन पानं जर वेडीवाकडी जर येत असतील तर निश्चितच समजून जा की एक बोरॉन एक अन्नद्रव्य आहे, आपण पूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं.
हो. हो.
दुसरं अन्नद्रव्य असू कमतरता असू शकते की कॉपरची.
बर.
आपण जर रेग्युलर कॉपर बेस फंजीसाईडचा जर वापर करत असाल तर ती कमतरता तेवढी जाणवणार नाही.
जाणवणार नाही.
परंतु जर आपण कॉपर बेस फंजीसाईडचा वापर झाला नाही किंवा सुरुवातीच्या कालावधीमध्ये आपण शक्यतो टाळतो, होत नाही, आणि शेंडा चालला नाही किंवा शेंड्याला जर शेंड्याची पानं जर वाकडी जर झाली तर निश्चितच ती कॉपरची कमतरता असू शकते.
असू शकते.
दुसरं म्हणजे जी काही पानं आहेत, पानांमध्ये एक पिवळसर पांढरट स्पॉट त्या ठिकाणी तयार होतात पानांवरती, आणि ते पान ते पण नवीन पानांवरती, नवीन पानांवरती स्पॉट जर दिसले आपल्याला आणि ते कालांतराने ते जे स्पॉट आहेत ते त्याची जी कडा आहे ती ड्राय होते आणि जळल्यासारखं जे आहे ते सिम्पटम त्या ठिकाणी दिसतं, ती कॉपरची कमतरता असू शकते.
पानांवर. हो. आणि ते पण नवीन पानांवर
त्याच्यामुळे रेग्युलर बेसिसवर कॉपर जे आहे ते तुम्हाला अन्नद्रव्य त्या ठिकाणी फवारणीला घ्यायचं आहे.
घ्यायचं.
तिसरं आपण जे मॅंगनीज जे आहे तर मॅंगनीज हे अन्नद्रव्य देखील पिकामध्ये त्याचं वहन चांगल्या प्रकारे होतं.
मॅंगनीज पाहिलं. हो हो
जसं आपण मॉलीबडेनम बघितलं तसं मॅंगनीजची देखील कमतरता जी आहे ती तुम्हाला जुन्या पानांवर दिसणार आहे, नवीन पानांवर याची कमतरता दिसत नाही शक्यतो.
हो. कारण वहन चांगलं होतं,
वहन चांगलं होतं पिकामध्ये, त्याचं वहन चांगलं होतं, त्याच्यामुळं जिथं शेंड्याकडे गरज असेल मॅंगनीज म्हणजे चांगल्या जुन्या पानाकडून नवीन पानाकडे जाणार आणि त्याची कमतरता जी आहे ती जुन्या पानावर तुम्हाला दिसणार.
जुन्या पानाकडून नवीन पानाकडे जाईल.
आता ती कमतरता कशी दिसते? आपली जी मॅग्नेशियमची जी कमतरता आहे ना त्याच्या मिळती जुळती जी कमतरता आहे ती या मॅंगनीजची आहे.
हो, मॅंगनीजची.
जसं आपण पाहिलं मॅंगनीजचा फायदा काय आहे, प्रकाश संश्लेषणमध्ये अन्न निर्मिती प्रक्रियेमध्ये मॅंगनीजचा सहभाग आहे, म्हणून त्याचं जे काही कमतरतेचं लक्षण देखील तसंच आहे.
हो,
म्हणजे ते काय करतं, जी काही शिरा आहेत, पानांच्या ज्या शिरा आहेत त्या शिरा तुमच्या हिरव्या राहणार आणि त्याच्या आजूबाजूचा जो भाग आहे तो पिवळा पडतो.
हिरव्यागार राहतील. हो हो.
डिसीज आल्यासारखा, रोग आल्यासारखा.
झाल्यासारखं, म्हणजे त्याला रोग आल्यासारखं. हो,
आणि तो जर पिवळा पडत असेल, एक तर मॅग्नेशियमची कमतरता, नाहीतर तुमची मॅग्नेशची कमतरता.
किंवा मॅग्नेशियम.
का तर हे दोन्ही गोष्टी जे आहेत ते अन्न निर्मिती प्रक्रियेमध्ये सहभाग असतो म्हणून. आता हे जुन्या पानांवर याची जी काय कमतरता तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. तर
मॅग्नेशियम जुन्या पानावर दिसेल की मॅंगनीज जुन्या पानावर दिसेल?
हे दोन्ही पण जुन्या पानांवर दिसणार.
दोन्ही पण जुन्याच पानावर, जुन्याच पानावर.
फक्त एवढंच आहे, मॅग्नेशियम मध्ये काय होतं, शिरा ज्या आहेत त्या डार्क हिरव्या राहतात आणि पिवळसरपणा थोडासा पानांवर मध्ये असतो, रेग्युलर राहतील, परंतु पिवळसरपणा जो मधला भाग आहे त्याच्यामध्ये पिवळसरपणा तुम्हाला जाणवू शकतो.
हो, पानांमध्ये. आणि इथं शिरा रेग्युलर राहतील त्याच्यावर.
आता ही जी काय झाली कमतरतेची लक्षणं. आता ही कमतरतेची लक्षणं जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही जर माती परीक्षण जर केलं तर त्याच्यात आपल्याला त्या ठिकाणी कळून येईल की आपल्याला आपल्या जमिनीमध्ये कोणतं अन्नद्रव्य कमी आहे आणि त्याच्या आधारे आपण जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे ते करू शकतो.
हो, तर त्याच्यात आपल्याला कळून जाईल. हो हो. शेतकरी बंधूंनो, आता स्क्रीनवर आपण जो चार्ट पाहत आहे तर त्या चार्टच्या माध्यमातून आपल्या लक्षात येईल की आपल्या मातीचा पीएच किती आहे, तर कोणत्या अन्नद्रव्याची उपलब्धता मुबलक होईल, कोणत्या अन्नद्रव्याची उपलब्धता मर्यादित होईल आणि कोणत्या अन्नद्रव्याची कमतरता आपल्याला किंवा अन्नद्रव्य कमतरता जाणवेल. तर हे ह्या चार्टच्या माध्यमातून आपण स्क्रीनवर अवश्य पाहू शकता. मला वाटतं बऱ्याचशा शेतकऱ्यांनी हा चार्ट यापूर्वी पाहिला असेल. तर या चार्टच्या माध्यमातून आपल्याला कळतं की आपल्या मातीचा पीएच किती आहे, त्या अनुषंगाने एक ढोबळ गणित आहे की एवढी ह्या अन्नद्रव्यांची कमतरता असू शकते. परंतु मित्रांनो, जर माती परीक्षण आपण केलं तर त्यामध्ये आपल्याला कदाचित याहून जास्त क्लिअरिटी येईल की कोणते अन्नद्रव्य किती कमी आहे, कोणतं अन्नद्रव्य किती मुबलक आहे आणि त्या अनुषंगाने आपण नियोजनाचा विचार करू शकतो.
नक्की नक्की. म्हणजे माती परीक्षणाने काय होतं ते सर, आपण लागवड करण्यापूर्वी, पीक लागवड करण्यापूर्वी आपल्याकडे आपल्या जमिनीचा डाटा येतो,
हो, डाटा येतो. जे पीक आपण 6 महिन्यासाठी किंवा वर्षासाठी किंवा कायमस्वरूपी, जसं की फळबागा असतील, ऊस सारखं पीक असेल आणि मिरची टोमॅटो सारखी जी पिकं आहे, भाजीपाला पिकं महत्वाची, तर या पिकांसाठी अवश्य आपण हे माती परीक्षण करणं गरजेचं आहे.
फळबाग असेल, बरोबर, भाजीपाला पिकं असेल.
जे शेतकरी सोयाबीन, गहू यासारखी पिकं घेत आहेत तर यांच्यासाठी जे आपल्या मातीचा कमीत कमी पीएच माहीत असणं हे फार महत्वाचं आहे. तर त्या अनुषंगाने आपण नियोजन करू शकता. मित्रांनो, आपण आता व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्याकडे जातोय आणि त्यामध्ये आपण या अन्नद्रव्यांची पूर्तता करण्यासाठी यांचे असणारे स्रोत कोणते ते जाणून घेणार आहे, यांचा एकत्रित वापर करू शकतो का त्याविषयी माहिती घेणार आहे. पण मित्रांनो, परत एकदा मी आपल्याला आवाहन करतो, Agrostarच्या युट्यूब चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. अशा पद्धतीची माहिती आणि या प्रकारचं ज्ञान आम्ही शेतकरी बांधवांपर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय, त्यासाठी आपण हे सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. आणि आपले जर काही प्रश्न असतील, कमेंट असतील तर तेही या व्हिडिओमध्ये अवश्य नोंद करा, जेणेकरून त्यावर पुढील भागामध्ये आपण काही माहिती कव्हर करण्याचा प्रयत्न करता येतोय का तेही अवश्य पाहू. अतुल सर, आता आपल्याला शेतकऱ्यांना मॉलीबडेनम द्यायचे किंवा मॅंगनीज द्यायचे, कॉपर द्यायचे, हे स्वतंत्र देणं किती गरजेचं आहे किंवा कोणत्या पिकात स्वतंत्र देऊ शकतो आणि कोणत्या पिकामध्ये याचं कॉम्बिनेशन आपण देऊ शकतो, तर त्या अनुषंगाने आपण थोडीशी माहिती द्यावी.
व्हिडिओच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपण बघितलं की मॉलीबडेनम सारखं जर जे अन्नद्रव्य आहे जे फुलकोबी या पिकामध्ये खूप महत्त्वाचं आहे, त्याला आपल्याला ते त्या ठिकाणी आपल्याला ते स्वतंत्र द्यावं लागेल.
हो, स्वतंत्र द्यावं लागेल. हां, बर, हो, स्वतंत्र द्यावं लागेल.
जसं तुम्ही द्राक्ष म्हटले तर द्राक्षामध्ये सुद्धा ते आपल्याला स्वतंत्र द्यावं लागेल. आणि त्याचं नियोजन म्हणजे ती कमतरता येऊ नये म्हणून एक प्रिव्हेंटिव्ह आपण एखादा स्प्रे जर आपल्या त्या पिका, कारण की ते सेन्सिटिव्ह पीक आहे आणि त्याच्यावरून त्याचा डायरेक्ट जर कमतरता झाली तर डायरेक्ट इम्पॅक्ट होणार आहे.
हो, बरोबर बरोबर.
तर अशी जर पिकं असेल तर त्याला आपण प्रिव्हेंटिव्ह एखादा जर स्प्रे जर घेतला तर निश्चितच त्याचा फायदा अशा पिकांना होणार आहे.
हो, उत्पादन होऊ शकतो.
आता मॉलीबडेनम सारखं जे अन्नद्रव्य आहे ते आपल्याला द्यायचं असेल तर मार्केटमध्ये सोडियम मॉलीबडेनम आहे किंवा अमोनियम मॉलीबडेनम आहे, हे मार्केटमध्ये उपलब्ध असलेले त्याचे खतं आहेत.
हो, बरोबर.
त्याचा तुम्ही फवारणीच्या माध्यमातून असेल किंवा जमिनीच्या माध्यमातून असेल, दोन्ही माध्यमातून त्याचा आपण वापर करू शकतो.
ठिबक मधून असेल देऊ शकतो.
दुसरं, जसं सोयाबीन किंवा डाळवर्गीय पिकं आहे, आपण म्हटलं की त्यांच्या जे काही मुळांच्या गाठी आहेत त्याच्या निर्मितीमध्ये मॉलीबडेनम हे खूप महत्त्वाचा रोल प्ले करत असतं.
हो, बरोबर.
मग त्याच्यामध्ये सुरुवातीला जर आपण सोयाबीनची सोईंग करत असेल, पेरणी करत असेल, त्याच्यापूर्वी आपल्याला जर सीड ट्रीटमेंट जर करायची असेल तर अमोनियम मॉलीबडेनम सारखं जे काही आहे त्याची जर सीड ट्रीटमेंट आपण सुरुवातीला जर केली आणि जर आपण पेरणी केली तर निश्चितच ज्या वेळेला त्या पिकाची मुळी वाढणार आहे त्या ठिकाणी आपसुकच त्या ठिकाणी मॉलीबडेनम त्या पिकामध्ये किंवा त्या जमिनीमध्ये असल्यामुळं निश्चितच त्या गाठी जे प्रमाण जे आहे ते वाढणार आहे आणि आपल्याला अतिरेक नत्र किंवा नत्र देण्याची वेळ सुद्धा येणार नाही जर चांगल्या जर गाठी त्या ठिकाणी निर्माण जर झाल्या.
हो, हां, गाठींचं प्रमाण आहे ते वाढेल. बरोबर.
म्हणजे आपण एक छोटासा सीड ट्रीटमेंट करून जी काही आपण 50 किलोची जी काही नत्रयुक्त खतांची जी काही बॅग वापरणार आहे ती आपण कमी करू शकतो.
बरोबर. बरोबर.
हे झालं आपलं मॉलीबडेनम. तर कॉपर जे अन्नद्रव्य आहे तर कॉपरमध्ये आपण कॉपर सल्फेट याचा वापर आपल्या जमिनीमध्ये सुरुवातीपासून करू शकतो.
हो,
आपण ड्रीपद्वारे देऊ शकतो. आपण आपल्या जमिनीमध्ये जर कॉपरची कमतरता आपल्याला माती परीक्षणाच्या आधारे जर दिसली तर त्या ठिकाणी बेसल डोसमध्ये सुद्धा आपण कॉपर सल्फेट जे आहे ते त्या ठिकाणी वापरू शकतो.
कॉपर वापर हो
दुसरं, आपण रेग्युलर जर कॉपर बेस फंगिसाईडचा जर वापर आपण करत असतोय ना, ते जे कॉपरचे जे आयन्स आहेत त्यांनी देखील, कारण की ही रिक्वायरमेंट आपल्या पिकाची फार कमी असते, PPM मध्ये असते, त्याच्यामुळं त्याच्याद्वारे देखील पिकाला जे आहे आपलं कॉपर जे अन्नद्रव्य त्या ठिकाणी देऊ शकतो.
करत असेल. हां, फार मोठी नाही. बरोबर. हो, ते आपण देऊ शकतो.
आता मॅंगनीज जे आहे तर मार्केटमध्ये मॅंगनीज सल्फेट जे आहे ते मिळतं.
हो,
फॉस्फरस प्लस मॅंगनीज युक्त किंवा फॉस्फरस प्लस मॉलीबडेनम युक्त काही नवीन ग्रेड्स मार्केटमध्ये आलेले आहेत, त्याचा देखील आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो.
हो,
अजून याच्या उपर मला एक सांगायचं आहे की जी काही मार्केटमध्ये जी काही कस्टमाइज आणि नवीन वॉटर सोल्युबल जी काही खतं आलेली आहेत, ज्याच्यामध्ये जसं की 10-20-20 असेल, त्याच्यामध्ये मॅग्नेशियम प्लस ट्रेस एलिमेंट असते, टी त्या ठिकाणी लिहिलेलं असतं शेतकरी बंधूंनो.
हो, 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 हो,
टी म्हणजे ट्रेस एलिमेंट आणि त्या ट्रेस एलिमेंटमध्ये हे काही मॅंगनीज असेल, मॉलीबडेनम असेल किंवा कॉपर असेल, अशा अन्नद्रव्य त्या ठिकाणी ट्रेस फार कमी प्रमाणामध्ये त्या ठिकाणी त्या खतामध्ये उपलब्ध असतात.
कमी प्रमाणात.
आणि ते जर आपण त्याचा वापर जर आपल्या पिकामध्ये आपण करत असू, जसं की 0-42-47 असेल प्लस टी असं लिहिलेलं असतं त्याच्यामध्ये, तर अशा अन्नद्रव्य अशा खतांचा जर आपण रेग्युलर जर वापर करत असेल तर ॲडिशनल आपल्याला बाहेरून देण्याची गरज नाही.
हो, नाही राहणार. बरोबर.
हां, म्हणून तुम्ही हे जर काही आपल्या पिकामध्ये याची कमतरता मी जसं म्हटलं ती जर जाणवत असेल तर तुम्ही सेपरेट त्याचा तुम्ही वापर करू शकता.
हो.
आणि जर रेग्युलर बेसिसवर तुम्ही असे वॉटर सोल्युबल जर वापरत असाल तर तुम्हाला त्याची कमतरता तुमच्या पिकामध्ये जाणवणार नाही आणि तुम्हाला ॲडिशनल द्यायची गरज नाही.
बरोबर. हे झालं कॉपरच्या बाबतीत. मॅंगनीजचा वापर आपल्याला जर करायचा आहे तर मॅंगनीजचा सोर्स कोणता असेल?
नाही, मॅंगनीज म्हणजे मॅंगनीज सल्फेट जो आहे तो मॅंगनीज सल्फेट एक म्हणजे मार्केटमध्ये सोर्स आहे.
हो.
जसं मी मगाशी तुम्हाला म्हटलं की मॅंगनीज प्लस फॉस्फरस युक्त काही खतं मार्केटमध्ये आहे, मॅंगनीज प्लस मॉलिब्डेनम युक्त काही खतं मार्केटमध्ये उपलब्ध आहेत.
हो.
आणि जे की तुम्ही water soluble, customise water soluble वापरणार आहे त्याच्यात देखील ट्रेसमध्ये मॅंगनीज जो काही घटक आहे तो त्या खतांमध्ये उपलब्ध असतो आणि त्याचा वापर तुम्ही पिकामध्ये करू शकता.
मग आता आपण जर आपल्याला याचं कॉम्बिनेशन घ्यायचं, जसं शेतकरी मायक्रोन्युट्रिएंटचं कॉम्बिनेशन वापरतात, काही जमिनीतून देतात, काही फवारणीद्वारे पण देतात, तर मग हे जर कॉम्बिनेशन निवडायचे तर हे कॉम्बिनेशन मध्ये किती प्रमाणात आपल्याला मिळेल किंवा याची वापरायची योग्य वेळ कोणती राहील? म्हणजे जसं की फुलोरा अवस्थेत वापरणं गरजेचं आहे, वाढीच्या अवस्थेत वापरणं गरजेचं आहे, तर त्याविषयी आपण काय सांगू?
जसं की आपण रेग्युलर बेसिसवर शेतकरी बंधूंनो म्हणजे मिक्स मायक्रोन्युट्रिएंटचे चिलेटेड मिक्स मायक्रोन्युट्रिएंट वापरत असतो.
हो.
त्याच्यामध्ये ग्रेड 2 प्रचलित आहे, सर्व शेतकरी बंधूंनो ग्रेड 2चा वापर करत असतात.
बरोबर.
आता आपण मायक्रोन्युट्रिएंट जर वापरत असाल तर त्याची वापरायची 3 जे स्टेज आहेत ते आपल्या पिकामध्ये असतात. एक तर जी सुरुवातीची वाढीची अवस्था असते त्या वाढीच्या अवस्थेमध्ये जर याची आपण पूर्तता केली तर त्याचा वापर जो होणार आहे की नंतरची येणारी जी फुलोरा अवस्था आहे, जसं की आपण बघितलं की मॉलिब्डेनम असेल, पोल म्हणजे परागकणाच्या फॉर्मेशनमध्ये त्याचा वापर असतो, कॉपर असेल फ्रूट सेटिंगमध्ये किंवा फळ सेटिंगमध्ये त्याचा वापर होत असतो.
हो. हो. बरोबर. त्याचा वापर आहे,
म्हणून त्याच्या पूर्वी जर याचा तुम्ही वापर जर केला तर निश्चितच तुम्ही ज्या वेळेला फळधारणेमध्ये आपलं पीक असेल त्यावेळेला त्याचा उपयोग होणार आहे, लागू पडेल त्याला किंवा पिकाला लागू पडेल आणि त्याचा फायदा जो आहे तो आपल्या पिकाला होणार आहे.
उपयोग होईल, लागू पडेल पिकाला.
दुसरं, फ्लावरिंगच्या अवस्थेमध्ये जर याचा तुम्ही वापर जर केला तर पुढे येणारी जी काही फळवाढीची जी अवस्था आहे त्या फळवाढीच्या अवस्थेमध्ये देखील जर काही ह्या अन्नद्रव्याची जर कमतरता भासली तर देखील याचा बेनिफिट जो आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी होणार आहे.
हो.
हे झालं चिलेटेड जे आहे आपण मिक्स मायक्रोन्युट्रिएंट आपण वापरत असाल तर त्याच्यामध्ये हे अन्नद्रव्य जे आहेत ते आपसुकच आपल्या पिकाला मिळत असतात.
बरोबर.
आता तुम्हाला मिक्समध्ये जर द्यायचं असेल तर तुम्ही फॉस्फरस जर एखादा तुम्ही 05234 वापरत असाल त्याच्याबरोबर मॉलिब्डेनम, अमोनियम मॉलिब्डेनम तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता.
हो. बरोबर.
अमोनियम मॉलिब्डेनममध्ये अमोनियाकल फॉर्ममध्ये नत्र असतं आणि मॉलिब्डेनम प्लस तुम्ही 052 वगैरे असे जे काही त्याच्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅश आहे, म्हणजे तुमचा NPK plus molybdenum तो तुमच्या पिकाला जाऊ शकतो.
हां. हो. पोटॅश. तो जाईल,
म्हणजे तुम्हाला जर कॉम्बिनेशनमध्ये जर घ्यायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीचा वापर त्या ठिकाणी करू शकता. फॉस्फरसयुक्त याच्यामध्ये फक्त कॉपरयुक्त जी काही खतं आहेत ती तुम्ही थोडंसं टाळायची, त्याच्यामध्ये त्याचा मिक्सिंग तुम्हाला करायची नाही आहे.
हो.
सेपरेट जर तुमची कमतरता तुमच्या पिकामध्ये जाणवली तर कॉपर सल्फेट जे आहे ते तुम्ही सेपरेट त्या ठिकाणी त्याचा वापर करू शकतो.
करू शकतो.
आता मॅंगनीज जे तुम्हाला म्हटलं, मॅंगनीज जे आहे तुम्ही बाकीचे जे काही अन्नद्रव्य आहेत त्या अन्नद्रव्यावर मॅंगनीज सल्फेट तुम्ही घेऊ शकता.
त्याचा कोणताही दुष्परिणाम जो आहे त्या त्या पिकामध्ये किंवा त्या खतामध्ये होऊ शकत नाही. जसं की तुम्ही NPK युक्त खतं असेल किंवा तुम्ही बुरशीनाशक असेल किंवा कीटकनाशक असेल, याच्याबरोबर देखील मॅंगनीज सल्फेटचा जो वापर आहे तो तुम्ही त्या ठिकाणी करू शकता.
शेतकरी बांधवांनो, आपण कदाचित मँकोझेब हा घटक वापरत असाल. मँकोझेब या घटकामध्ये सुद्धा आपल्याला मॅंगनीजचं प्रमाण जाणवेल, त्यामध्ये झिंकचं प्रमाण आहे आणि म्हणूनच मँकोझेबची जर फवारणी आपण केली तर आपल्याला पिकाला एक वेगळ्या प्रकारची काळोखी किंवा एक तजेलदारपणा आपल्याला जाणवतो.
तजेलदारपणा येतो त्या ठिकाणी.
तर त्याच्या मागचं हे कारण आहे. आणि त्या बुरशीनाशकांमध्ये याचा उपयोग ठेवण्याचं कारण हे होतं की आपल्या पिकाला आपण ज्यावेळेस कीड किंवा रोगाच्या विरोधात लढण्यासाठी पीक सशक्त करतो त्यावेळेस ऑटोमॅटिकच आपल्याला त्या बुरशीनाशकांचा किंवा कीटकनाशकांचा परिणाम, रिझल्ट हा चांगला जाणवतो. हा त्यामागचा उद्देश आहे. तर मला असं वाटतं की आज या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना सर्व अन्नद्रव्य आजपर्यंत जे काही आपण माहिती दिली, यापूर्वीचे व्हिडिओ जर आपण पाहिले नसतील तर तेही अवश्य पहा, ज्यामध्ये आपल्याला नत्र, स्फुरद, पालाश स्वतंत्र पद्धतीने, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर याचा वेगळा व्हिडिओ आहे, झिंक, बोरॉन आणि फेरस याचा वेगळा व्हिडिओ आहे आणि आजचा हा चौथा व्हिडिओ ज्यामध्ये आपण सर्व अन्नद्रव्य कव्हर केली असं मला वाटतं.
बरोबर.
या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना सांगायचे की आपल्या पिकामध्ये येणाऱ्या समस्या टाळायच्या असतील तर प्रतिबंधात्मक नियोजन काय करायचं त्या अनुषंगाने आपण हे व्हिडिओ बनवले. नक्कीच आज आपल्याला वाटेल की आपला 2 रुपये खर्च जास्त होतो, पण उद्या येणारा जो आपला तोटा आहे किंवा जो काही धोका आहे पिकांना, तो टाळण्यासाठी म्हणून आपण हा प्रयत्न करतो आणि अवश्य या माहितीचा आपल्याला उपयोग होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपण व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना शेअर अवश्य करा. Agrostarच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपले जे काही प्रश्न असतील, आपले जे काही समस्या असतील, आपले जे काही अनुभव असतील तर तेही व्हिडिओला कमेंटच्या माध्यमातून सांगा. तुर्तास थांबूया. धन्यवाद अतुल सर.
धन्यवाद.